नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. अंधभक्त ही जी काही नवीन जमात सध्या समाजामध्ये निर्माण झालेली आहे, भारतीय जनता पार्टीच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे सगळे सदस्य, त्याच्यामध्ये त्यांनी कशा प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या कूटनीती करणाऱ्या राजकारण्यांना धडा शिकवलेला आहे. मुख्यमंत्री devendrafadanvis जिच्या विवाहासाठी उपस्थित राहिले एप्रिल 2025 मध्ये आणि तिला आशीर्वाद दिला, आपलं वैचारिकता कोणतीही असेल परंतु मी तुला शुभेच्छा देतोय कारण की तू धडपड करणारी आहेस. आणि धनंजय जाधव आणि तुम्ही आयुष्यामध्ये असेच पुढे पुढे जात राहा असा आशीर्वाद मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी दिला होता. आज त्या देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या अंधभक्तांकडून हार पत्करावी लागलेली आहे. पूजा मोरेंनी आपला अर्ज मागे घेतलेला आहे आणि रडत रडत आक्रोश करत तिने हिंदुत्ववाद, भारतीय जनता पार्टीची विचारधारा लक्षात घेऊन यापुढे मी राहीन असं आश्वासन देखील दिलेलं आहे. आता नितेश राणे जे काँग्रेसमध्ये होते, आता ते हिंदू नेते झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये, भारतीय जनता पार्टी पुरस्कृत, त्यांच्याबद्दल अंधभक्तांना आक्षेप नाही. अशोक चव्हाण ज्यांनी 50-50 लाख रुपये घेऊन तिकीट वाटलेली आहेत महानगरपालिका निवडणुकीमध्ये, भाजपवासी झालेले आहेत, त्यांच्याबद्दल अंधभक्तांना हरकत नाही. ajitpawar जे पंतप्रधान narendramodi यांच्या दृष्टिकोनातून नॅचरल करप्ट पार्टीचे सदस्य जेल में डालने की बात, हे त्यांच्याबद्दल त्यांना आक्षेप नाही. कुणाबद्दल नाही आक्षेप, कुणाबद्दल नोंदवलेला आहे? पूजा मोरे जी बीड जिल्ह्यातली गेवराईची एका शेतकऱ्याची मुलगी, समाजसेवेची आवड आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने आपण आंदोलनात्मक भूमिका मांडली पाहिजे, त्या दृष्टीने आंदोलन केलं पाहिजे असा आग्रह धरणार आहे. काय चुकलं तिच्याकडून? तिच्या करिअरमध्ये ती धडपडत असताना काय चुकलेलं आहे?
तिने कुठे मोठे गुन्हे केलेले आहेत अक्षम्य असे, भ्रष्टाचार केलेला आहे, काय केलेलं असं, तरी तिला रडायला भाग पडलेला आहे. chhatrapatisambhajinagar मध्ये न भूतो न भविष्यती असा जो पहिला मराठा क्रांती मोर्चा निघालेला होता त्यामध्ये ही वाघीण डरकाळी फोडून सगळ्यांचं लक्ष वेधून आजही तितक्याच ठामपणाने काम करत आहे सार्वजनिक आयुष्यामध्ये. एकूणच हा विषय अतिशय थोडक्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, काल आपण चर्चा केलेली आहे की डॉक्टर भागवत कराड, भारतीय जनता पार्टीचे खासदार, माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री यांना आई बहिणीहून शिव्या घातल्या भाजपच्या इच्छुक उमेदवारांनी. आणि मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे डॉक्टर मोहन भागवत यांना आता चिंतन करायची वेळ आलेली आहे. या संबंधी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो अवश्य ऐकावा. आता आयात नेते केल्यामुळे निष्ठावंतांवर अन्याय होतो ही वस्तुस्थिती जरूर आहे, पण ही जी पूजा मोरे आहे हिचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे, जे केंद्रीय सहकार राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ पुण्याचे त्यांना माहिती आहे, मुख्यमंत्री devendrafadanvis यांना माहिती आहे, आशिष शेलार यांना माहिती आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे धुरंधर नेते ज्या वेळेला छत्रपती संभाजी राजे यांच्या उपस्थितीमध्ये पूजा मोरे, धनंजय जाधव यांचं लग्न झालं त्यावेळेला हे सगळे फडणवीस, शेलार, मोहोळ हे आवर्जून तिथं आशीर्वाद द्यायला आले होते. मग ज्यांनी तिला आशीर्वाद दिलेला आहे आपली वैचारिकता सोडून, तिच्यावर जर अंधभक्त ट्रोल करत आहेत, अशा वेळेला या ट्रोलर्सला रोखण्याचं काम कुणाचं होतं? बरं, ट्रोल केलं ते कोणत्या मुद्द्यावरून केलं? दोन प्रमुख गोष्टी. पहलगामची घटना झाली त्यावेळेला ही मुलगी मधुचंद्रासाठी तिकडे गेलेली होती, ती नववधू होती आणि तिच्या भोवती जे काही तिला वातावरण दिसलं आणि जे क्रूर कर्मा दहशतवादी यांनी जो अमानुष असा गोळीबार केला, अत्याचार केले, त्याच्यामुळं तिच्या मनामध्ये ज्या काही भावना त्यावेळेला उत्पन्न झाल्या, कारण की तिला आणि तिच्या पतीला धनंजयला तिथं आश्रय दिला त्या तिथल्या स्थानिक रहिवाशांनी. आता ते मुस्लिम होते, हिंदू होते, कोण होते वगैरे वगैरे वगैरे. मग ती बोलली, की असं काही नाहीये, भारत मातेवर हा अत्याचार केलेला आहे, त्या नराधमांनी केलेला आहे, इथले स्थानिक रहिवासी आहेत. मग ती बोलली तेवढं एक वाक्य की मुस्लिमांची तिने पाठराखण केली त्यावेळेला, म्हणून तिला ट्रोल केलं. दुसरं काय कारण, राहुल गांधी यांची जी पदयात्रा, त्यामध्ये तिने राहुल गांधींची थेट भेट घेतली. आज तिने रडता रडता सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे तिने? पहलगाम मध्ये काय झालं होतं की धर्म विचारून मारलं हे मला नंतर कळालं. ती परिस्थिती, ती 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 जी घटना होती, ती जी वेळ होती, वेळ त्या क्षणाला आपल्याला आश्रय कुणी दिलेला आहे, असे शेकडो नागरिक तिथं अडकलेले आहेत, त्यांना आश्रय कुणी दिलेला आहे, हे महत्वाचं होतं. तिथं सर्व धर्म समभाव राखणं, त्या परिस्थितीनुसार ती बोललेली. दुसरं, राहुल गांधींची भेट घेतली त्यावेळेला ती शेतकऱ्यांची नेता म्हणून, कार्यकर्ती म्हणून तिथं भेट घेतली होती, त्या समस्या सांगण्यासाठी भेट घेतली होती. बरं, भेट घेतली असेल तिने. अशोक चव्हाणांनी काय केलेलं आहे? म्हणजे त्यांचे पिताश्री निष्ठावान म्हणून प्रसिद्ध, सगळं आयुष्य त्यांचं निष्ठा वाहण्यात गेलंय गांधी कुटुंबाला. त्यांचे सुपुत्र पुन्हा आदर्श घोटाळ्यामध्ये त्यांना राजीनामा द्यायला लावला. कुणी द्यायला लावला? भारतीय जनता पार्टीने द्यायला लावला. ते केलं, त्यांना आता खासदार केलं, राज्यसभेवर खासदार केलं. नांदेड महानगरपालिकेमध्ये तुम्हाला वाटेल त्याला तिकीट द्या, तुम्हाला मुभा आहे, हे सगळे अधिकार दिलेले, त्याच्याबद्दल आक्षेप आहे का? नितेश राणे काय हिंदू जन आक्रोश मोर्चा असेल वगैरे, काय तुम्हाला मोहल्ला काय अमुक काय, घर के घुसमे में मस्जिद में घुसेंगे वगैरे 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 सगळं. याच नितेश राणेंनी कशा शब्दामध्ये टीका केलेली आहे जरा गुगल करा, ते व्हिडिओ बघा सगळे. मग ते जर काढले तर मग यांच्या विरुद्ध का बोलत नाहीत हे अंधभक्त? प्रश्न हा. आणि मग गेवराईची मुलगी, एका खेड्यापाड्यातली मुलगी जर आपलं करिअर करते, तिचा लढवय्या बाणा आहे. म्हणजे बीड माजलगाव त्या परिसरामध्ये गेवराई इकडचा ऊस जर जातोय कारखान्यांना आणि जे प्रस्थापित कारखानदार आहेत ते जर बिल पेमेंट करत नाही तर त्यावेळेला तिने आंदोलनं केलेले आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत तिच्यावर. त्याच्यानंतर sharadpawar, uddhavthackeray, राजू शेट्टी या वेगवेगळ्या लोकांबरोबर तिने काम केलेलं आहे त्यांच्या संघटना पक्षामध्ये. मग आता ती जर तिचं करिअर करतीये, पण तिच्या करिअरमध्ये कुठेही असा भ्रष्टाचाराचा डाग नाही. आणि मग तिथं तेव्हा म्हणता आलं असतं बर, अशा भ्रष्टाचाऱ्यांना कसं सांभाळायचं, त्यांचा उद्धार कसा करायचा, त्यांना वॉशिंग मशीन मध्ये टाकून कसं स्वच्छ करायचं, हे भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या धुरंधर नेत्यांना माहिती आहे. मग ज्या नेत्यांनी तिला समक्ष उपस्थित राहून तिच्या विवाह प्रसंगी जे काय आशीर्वाद दिले होते ते आशीर्वाद हे तात्काळ विसरले. त्या ट्रोलर्स समोर, अंधभक्तांसमोर नांग्या का टाकल्या या नेत्यांनी, हा प्रश्न आहे. मग मराठा आरक्षण असेल, मनोज जरांगे patil यांचं आंदोलन असेल, या प्रत्येक ठिकाणी ती गेलेली. मग ज्या वेळेला तो पहिला, जसं सुरुवातीला उल्लेख केला, छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा क्रांती मोर्चा पहिला मोठा निघाला, तिथे या वाघिणीने डरकाळी फोडली होती. मग तिथं ती काय बोललेली आहे, नको ते वाक्य तिच्या तोंडी घुसवलं. हे सगळं जे केलं आणि याच्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि ते अंधभक्त म्हणजे कोणत्या संकुचित पद्धतीने या सगळ्या गोष्टीकडे बघतात आणि मग हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम अशा प्रकारचं वातावरण करायचं आणि बघा आम्ही किती करतोय, ते हिंदुत्ववादाचा पुरस्कार आम्ही किती करतोय, कशा प्रकारे करतोय, आम्ही कुणालाही माफ करत नाही. आणि मग त्या तुमचा तो जो पराक्रम आहे, ते जे तुमचं वैचारिक स्वातंत्र्य आहे ते उपभोगताना तुम्ही एकदा एका सालस आणि तितक्याच धाडसी असलेल्या पूजा मोरेला का रोखलेला आहे, हा या क्षणाचा प्रश्न. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.